नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा व इतरही स्पर्धा परीक्षा या परीक्षे दृष्टिकोनातून आज आपण अपूर्णांकांचा भागाकार हा आजच्या बावीसाव्या भागामध्ये पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी उदाहरण काय दिलेलं आहे बघा, पंधरा छेद बारा छेद पंधरा भागिले नऊ छेद तीन. तर आता आपल्याला काय करायचं आहे नेमकं, तर आपल्याला आता काय करायचं आहे, गुणाकार व्यस्त करायचा आहे. तर गुणाकार व्यस्त कशा पद्धतीने करायचा, तर हा पहिला अपूर्णांक आहे तो जसा तसा लिहून काढा इथे. पहिला अपूर्णांक जसा तसा लिहून काढला, नंतर गुणाकार चिन्ह दिलं आणि त्यानंतर आपला पुढचा जो अपूर्णांकाचा आहे तो आपल्याला अपूर्णांक करायचा आहे. छेदात छेद हा अंशाच्या ठिकाणी लिहायचा आणि अंश छेदाच्या ठिकाणी लिहायचा. गुणाकार चिन्ह दिलं त्यामुळे छेद गेला अंशाच्या ठिकाणी तीन आणि अंश आला छेदाच्या ठिकाणी. याला गुणाकार व्यस्त म्हणतात. गुणाकार व्यस्तला काय होतं, तर गुणाकार व्यस्त करताना आपल्याला अंश छेदाच्या ठिकाणी जातो, छेद अंशाच्या ठिकाणी येतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, आता आपण गुणाकार करतोय. आता मागच्या भागामध्ये आपण पाहिलं गुणाकार कशा पद्धतीने करायचा. आता ह्या ज्या संख्या आहेत त्या कुठल्या पाड्यांबिड्यांमध्ये आहेत कधी पाहूया, म्हणजे आपलं एक काम खूप सोपं होईल. पहा बरं, आता तीन एके तीन, तीना पाचे पंधरा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. म्हणजे आता वरती किती राहिले बघा, चार छेद पाच गुणिले एक छेद तीन. मग आता यांचा गुणाकार छेदाचा छेदाचा आणि अंशाचा अंशाचा, चार गुणिले एक छेद पाच गुणिले तीन. पहा बरं किती आले, चार एके चार, पाच त्रिक पंधरा, चार छेद पंधरा असं या भागाकाराचं उत्तर आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आणखी आपण याच्यासारखंच आणखी एक पुढचं उदाहरण पाहूया समजून घेण्यासाठी, सराव करण्यासाठी. पहा बरं, या ठिकाणी उदाहरण काय आहे, तर पंचवीस छेद आठ भागिले पंधरा छेद चार. तर परत आपण काय करायचं आहे, भागाकार करायचा आहे म्हटल्यानंतर गुणाकार व्यस्त करून घेऊया. पंचवीस छेद आठ गुणिले गुणाकार व्यस्त चार छेद पंधरा. चला आता परत एकदा काय करूया, कुठल्या पाड्यांमध्ये कोण आहे का पाहूया. आहेत बघा, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस. हे झालं. इकडचं पाहूया, चार एके चार, चार दुने आठ. बघा बरं आता वरती किती राहिले, पाच छेद दोन गुणिले एक छेद तीन. करा आता अंशाचा अंशाचा आणि छेदाचा छेदाचा गुणाकार, पाच गुणिले एक छेद दोन गुणिले तीन, पाच एके पाच, बे त्रिक सहा.
तर खूप सोपं मित्रांनो आहे. पाच छेद सहा हे या भागाकाराचं उत्तर आलेलं आहे. आणि कशा पद्धतीने आपण केलं तेही लक्षात घ्या. गुणाकार व्यस्त करताना गडबड करू नका आणि नीट काळजीपूर्वक आपण काय करायचं आहे, उदाहरण हे समजून घ्यायचं आणि ते सोडवायचं आहे. समजलं नसेल तर पुन्हा बॅक जा आणि समजून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण आजच्या या भागामध्ये आपण अपूर्णांकांचा भागाकार कशा पद्धतीने करायचा आहे आजच्या या बावीसाव्या भागामध्ये समजून घेतलेलं आहे. आणि यासारखीच आपण वेगवेगळी उदाहरणं घेऊन त्यांचा सराव करा. तर आजच्या या भागामध्ये आपण सहभागी झाल्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि अपूर्णांक या घटकाचा जवळजवळ आपण या बावीस भागांमध्ये विविध प्रकारे आपण काय केले आहे मार्गदर्शन हे समजून घेतलेलं आहात. आणि याही नंतर आणखी काही गणितामधील आपले घटक राहिले आहेत ते देखील आपण या पुढच्या भागांमध्ये करणार आहोत. तर त्याही सर्व भागांमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.